आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील ग्रामसभा घाटी अंतर्गत गौण खनिज रेती उपसा करण्याची परवानगी ग्रामसभेने संबंधित घाटी येथील घरकुल धारकांना घरकुलकरिता रेती नेण्यासाठी परवानगी दिली होती. सदर रेतीचा उपसा करून संबंधित गोरगरीब घरकुल धारक ट्रॅक्टरद्वारे कार्यस्थळावर नेत असताना महसूल विभागाचे मंडळ अधिकारी व तलाठी यांनी सदर गावातील ट्रॅक्टर जप्त केला व संबंधित ट्रॅक्टर मालकावर महसूल विभागाने दंड ठोठावला. त्यामुळे येथील ग्रामसभेने नाराजी व्यक्त केली. या विषयावर घाटी येथे भव्य आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आंदोलनाला आजचा नववा दिवस होता. यावेळी आज राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुने यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. सदर विषयावर गावकऱ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. संबंधित गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामसभेच्या अधिकारावर गदा येत असेल तर ते खपवून घेतले जाणार नाही. या विषयावर गडचिरोली जिल्ह्यातील समस्त ग्रामसभांना एकत्रित करून राज्यपालाची आपण भेट घेणार. जोपर्यंत गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामसभांना त्यांचा अधिकार मिळणार नाही तोपर्यंत आपण गप्प बसणार नाही, असे प्रतिपादन डॉक्टर प्रणयभाऊ खुने यांनी केले. उपोषणकर्ते यांनी खालील मागण्या केल्या. जप्त केलेले ट्रॅक्टर तत्काळ सोडण्यात यावे. ग्रामसभेच्या पूर्व परवानगीशिवाय शासकीय अधिकाऱ्यांनी गौण खनिज किंवा वनसंपत्तीच्या वापरावर कारवाई करू नये, याबाबत लेखी आश्वासन देण्यात यावे अशी मागणी केली. तसंच मंडळ अधिकारी किरंगे यांनी ग्रामसभेचे अधिकाराचा अवमान केल्याबद्दल त्यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा आदी मागणी उपोषणकर्त्यांनी प्रामुख्याने केली. यावेळी नितेश कवाडकर, फाल्गुन फुले, उपसरपंच ग्रामपंचायत घाटी, त्र्यंबक नाकाडे, फाल्गुन मेश्राम, प्रकाश ठाकूर, दीपक भोयर व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आठ दिवसापासून चालू आहे आणि आंदोलनकर्त्यांकडे आंदोलनकर्त्यांकडे शासनाचं बिलकुल लक्ष दुर्लक्ष आहे. आठ दिवसापासून इथली आरोग्य सेवा यांचे आरोग्य तपासणी होऊन नाही राहिलेली आहे. उद्या कदाचित जर जर उपोषणकर्त्याला काही होईल तर याला सर्वस्वी जबाबदार हा प्रशासन राहील आणि या उपोषणकर्त्यांना जर काही झालं तर हा गडचिरोली जिल्ह्यातल्या सर्व ग्रामसभा एकवटून गडचिरोली जिल्हा पूर्ण पेटून उठेल. याला सर्वस्वी जबाबदार हे येथील प्रशासनकर्ते राहतील, याची प्रशासनकर्त्यांनी नोंद घ्यावी.
आज घाटी या ठिकाणी हनुमान मंदिर इथे ग्रामसभेचे आयोजन केलेले आहे. घाटी येथील रेतीचे ट्रॅक्टर महसूल विभागाने पकडलेलं आहे. ती पकडलेली कारवाई ही चुकीची आहे. घाटी गावाला दोन हजार पाचपासून हमारे गाव में हमारा राज, गाव गणराज्य ही संकल्पना आहे. संपूर्ण परिसरात ग्रामसभेचे अधिकार हे माहीत असताना महसूल विभागाने हेतू परस्पर बुद्धी परस्पर ट्रॅक्टर पकडून तहसील कार्यालय इथे जमा केलेला आहे. परंतु ही घाटी ग्रामसभेची लढाई आम्ही आमरण उपोषणाद्वारे आणि समोर आवश्यकता वाटल्यास चक्काजाम आंदोलन आणि विविध प्रकारचे मोठमोठे आंदोलन करून घाटी ग्रामसभेला न्याय मिळवू आणि याचा फायदा संपूर्ण गडचिरोली जिल्ह्याला होईल.
सदर अधिकारी ही हे पेसा कायदा, वनहक्क कायदा, निस्तार हक्क कायदा याला मानत नाही आहेत आणि जे आम्हाला अधिकार मिळालेले आहेत त्या अधिकारावर हे गदा आणत आहेत. त्याकरिता आम्हाला योग्य न्याय मिळण्यासाठी आम्हाला विविध संघटना किंवा मानवाधिकार स- संघटनेचे प्रदेशाध्यक्ष खुनेसाहेब यांचं आणि बाकी संघटनेचं ग्रामसभेला सहयोग आहे. त्यांच्या सहयोगाने आम्ही हा लढा सुरू ठेवू आणि घाटीचं जप्त केलेलं ट्रॅक्टर प्रशासन घाटीला आणून देईल आणि ज्या व्यक्तीने ट्रॅक्टर आमचं पकडलेलं आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. धन्यवाद.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.